मित्रांनो, IPLच्या मध्येच थांबवण्यात आलं होतं, त्याच्यामुळे IPLच्या स्केड्यूलमध्ये, वेळापत्रकामध्ये बरेच बदल झालेले आहेत. कालच BCCIने IPLचं एक नवीन स्केड्यूल दिलं, नवीन वेळापत्रक दिलं. जे प्लेऑफचे मॅचेस आहेत, क्वालिफायरचे मॅचेस आणि फायनल हे नेमकी कोणत्या डेटला कोणत्या स्टेडियममध्ये होतील हे पूर्ण डिटेल स्केड्यूल, डिटेल वेळापत्रक BCCIने कालच दिलेलं आहे. आता याच्यामध्ये पहिली जी क्वालिफायर 1 होणार आहे, प्लेऑफ 1 होणार आहे, ती होणार आहे पहिले जे टॉपच्या 2 टीम्स असतात त्याच्यामध्ये क्वालिफायर 1 होणार आहे, ती होणार आहे 29 मेला न्यू चंदीगडमध्ये, न्यू PCA stadium जे आहे तिथे ही 29 मेला होणार आहे. त्याच्यानंतर 30 मेला होणार आहे, जे थर्ड आणि फोर्थ पोझिशनच्या टीम असतात त्यांच्यामध्ये एलिमिनेटरची मॅच होणार आहे, 30 मेला होणार आहे आणि ती न्यू चंदीगडमध्येच न्यू PCA स्टेडियमलाच होणार आहे. आता क्वालिफायर 2, आता क्वालिफायर 2 म्हणजे जी क्वालिफायर 1मध्ये जे टॉपच्या 2 टीममध्ये जी मॅचेस होईल 29 मेला, त्याच्यामधून जी टीम हरणार आहे आणि जी थर्ड आणि फोर्थ पोझिशनमध्ये जी एलिमिनेटर 1 होतं 30 मेला, त्याच्यातून जी टीम जी जिंकेल त्याच्यामध्ये क्वालिफायर, त्यांच्यामध्ये क्वालिफायर 2 होणार आहे, ते होणार आहे 1 जूनला. आता हे होणार आहे अहमदाबादमध्ये नरेंद्र मोदी स्टेडियम जिथं आहे तिथे होणार आहे. आणि फायनल, मग फायनल जी होणार आहे ती 3 जूनला होणार आहे, 3 जूनला होणार आहे, ती होणार आहे अहमदाबादमध्ये नरेंद्र मोदी स्टेडियम जे आहे तिथेही फायनल होणार आहे.